नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी उन्हात न वाळवता अगदी लहान मुलांपासून तर म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी इन्स्टंट आवळा कँडी कशी बनवायची ते या ठिकाणी बघणार आहोत. आवळा हा केसांसाठी, हाडांसाठी, डोळ्यांसाठी तसेच दातांसाठी अत्यंत लाभदायी असतो. त्यामुळे ज्यांना आवळा आवडत नाही त्यांना सुद्धा अशी ही इन्स्टंट आवळा कँडी खायला खूप जास्त प्रमाणात आवडेल. चला तर मग रेसिपी अगदी सोपी आहे, लगेच सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी आवळा कँडी बनवण्यासाठी बारा ते तेरा मध्यम आकाराचे आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. वजनी प्रमाणामध्ये सांगायचं म्हटलं तर हे अर्धा किलो आवळे आहेत. तर आवळा कँडीसाठी जो आपण आवळा घेतो तो मध्यम आकाराचा, त्याचबरोबर कडक असा घ्यायचा आहे. त्यामुळे ही जी आवळा कँडी आहे ती अगदी व्यवस्थित बनल्या जाते. तर आता आपल्याला सुरुवातीला हे आवळे या ठिकाणी वाफून घ्यायचे आहे. त्यासाठी मी अशी छिद्र असलेली चाळणी घेतलेली आहे. आता आपल्याला या चाळणीवरती सर्व आवळे थोडासा अंतर ठेवून या ठिकाणी ठेवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी या ठिकाणी सर्व आवळे या चाळणीवरती थोडासा अंतर ठेवून या ठिकाणी ठेवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे आवळे वाफून घ्यायचे आहेत. तर आवळे वाफवण्यासाठी मी या ठिकाणी एका पातेल्यामध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाण्याला या ठिकाणी हलकीशी उकळी आलेली आहे. आता आपण या पातेल्यावरती ही जी आवळ्यांची चाळणी आहे ती या ठिकाणी ठेवून घेऊया. त्यानंतर आता आपल्याला या चाळणीवरून एक पॅक झाकण ठेवून आपल्याला हे आवळे दहा ते बारा मिनिटे मीडियम गॅसवरती व्यवस्थित असे वाफवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपण आवळा कँडीसाठी आवळा हा वाफवून घेणार आहोत, कारण वाफवलेल्या आवळ्यामध्ये सर्व पोषक तत्वे तशीच राहतात. त्यामुळे आपण या ठिकाणी हे जे आवळे आहेत ते मध्यम गॅसवरती दहा ते बारा मिनिटे व्यवस्थित असे वाफवून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ज्या आवळ्यांच्या ज्या कळ्या आहेत त्या सुट्ट्या झालेल्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. म्हणजे या ठिकाणी आपला हा आवळा अगदी व्यवस्थित असा वाफला गेलेला आहे असे आपण समजायचं. आवळा व्यवस्थित वाफला गेला की आता आपण ही जी चाळणी आहे ती पातेल्यावरून साईडला ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला या आवळ्याला फॅन खाली पाच ते सहा मिनिटे व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे. तर पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत, आवळा आपला हा व्यवस्थित थंड झालेला आहे. आता आपल्याला या सर्व आवळ्यांमध्ये जी बी असते ती आपल्याला या ठिकाणी काढून घ्यायची आहे व बाकीचा जो आवळ्याचा भाग आहे तो आपल्याला एका ठिकाणी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आता आपण सर्व आवळ्यांमधल्या बिया ज्या आहेत त्या एका ताटामध्ये काढून घेऊया व आवळ्याच्या ज्या बाकीच्या कळ्या आहेत त्या एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी आपण आवळ्याचा जो बाकीचा भाग आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो आवळ्याचा भाग आहे तो मिक्सरमध्ये आपल्याला याला बारीक करून घ्यायचा आहे.
तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आवळा व्यवस्थित वाफला गेलेला होता, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी या आवळ्याच्या कळ्या अगदी सहजरित्या आपल्याला या ठिकाणी काढता आलेल्या आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी या आवळ्यांची मिक्सरमध्ये बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण या ठिकाणी या आवळ्यांमधले निम्मे आवळे आपण या ठिकाणी या मिक्सर जारमध्ये ॲड केलेले आहेत. आपण अर्धा किलो आवळे घेतलेले होते, तर अर्धा किलो आवळ्यांसाठी या ठिकाणी आपण एक इंच आल्याचा तुकडा किसणीने बारीक किसून यामध्ये ॲड केलेला आहे. यामुळे आपल्या या आवळा कँडीला अजूनच छान असा फ्लेवर येतो. आता आपल्याला या ठिकाणी यामध्ये पाणी न घालता आपल्याला या आवळ्यांची मिक्सरला बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. या ठिकाणी जर तुम्हाला थोडंसं पाणी वापरायची गरज पडली तर अगदी चमचाभरच यामध्ये तुम्ही पाणी ॲड करायचं आहे. शक्यतो पाण्याची गरज पडत नाही, पण जर पडली तर फक्त चमचाभरच पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. यामध्ये जर आपण जास्त पाण्याचा वापर केला तर ही आवळा कँडी जी आहे ती अगदी चिकट बनते. त्याचबरोबर या आवळा कँडीला जास्त वेळ परतत बसावं लागतं, त्यामुळे यामध्ये शक्यतो कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. तर या ठिकाणी आपण सर्व आवळ्यांची मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घेतलेली होती, ती एका कढाईमध्ये ॲड करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी आपण अर्धा किलो आवळे घेतलेले होते, तर अर्धा किलो आवळ्यासाठी आपल्याला या ठिकाणी अर्धा किलो साखर घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपल्याला साखरेचं प्रमाण अगदी व्यवस्थित असं मोजून घ्यायचं आहे, कारण या ठिकाणी जर साखरेचं प्रमाण थोडंसं जरी कमी झालं तर आपली ही जी आवळा कँडी आहे ती अगदी चिकट बनते. तर आता आपल्याला या ठिकाणी मंद गॅसवरती आपल्याला याला व्यवस्थित असं दहा ते पंधरा मिनिटे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर हे परतवत असताना आपल्याला या ठिकाणी ही जी पेस्ट आहे ती एकसारखी हलवत आपल्याला या ठिकाणी याला परतवायचं आहे. तर साधारणतः पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. मीठ ॲड करून झालं की याला आपल्याला परत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी दहा ते बारा मिनिटे याला परतून घ्यायचं आहे. तर हे परतवत असताना गॅसची फ्लेम ही आपल्याला लो ठेवायची आहे. त्याचबरोबर याला एकसारखं हलवत व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला या आवळ्याच्या पेस्टमधलं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला या ठिकाणी ही जी पेस्ट आहे ती व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आपले दहा ते बारा मिनिटे झालेली आहेत. आता आपल्याला यामध्ये अर्धा लिंबाचा रस यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. लिंबाच्या रसामुळे आपल्या या आवळा कँडीला अजूनच छान असा फ्लेवर येतो. लिंबाचा रस ॲड करून झाला की याला आपल्याला अजून दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित परतून झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लोअरची स्लरी ॲड करायची आहे. तर यामध्ये आपण दोन चमचे कॉर्नफ्लोअर त्याचबरोबर दोन चमचे पाणी घेऊन आपण याची एक पातळ अशी स्लरी बनवून घेतलेली होती.
तर या कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमुळे या मिश्रणाला अगदी झटपट असा घट्टसरपणा यायला लगेच सुरुवात होते. तर या ठिकाणी आपल्याला ही स्लरी ॲड करून झाल्यानंतर अजून याला पाच ते सहा मिनिटे व्यवस्थित असं मंद गॅसवरती परतून घ्यायचं आहे. तर पाच ते सहा मिनिटे व्यवस्थित परतून झालं की या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मिश्रण याला घट्टसरपणा आलेला आहे. त्याचबरोबर या मिश्रणाला अगदी छान असा रंग आणि त्याचबरोबर चमकसुद्धा अगदी छान अशी आलेली आहे. तर याला आपण अजून दोन मिनिटे परतून घेतलेलं आहे. तर दोन मिनिटांनंतर या ठिकाणी हे जे मिश्रण आहे ते आवळा कँडीसाठी पूर्णपणे तयार आहे. आता आपण या ठिकाणी गॅसची फ्लेम बंद करून यामध्ये आपण छोटा अर्धा चमचा वेलची पूड ॲड करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी वेलची पूड ॲड करणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण वेलची पूडमुळे आपल्या या आवळा कँडीला खूप छान असा फ्लेवर येतो. तर वेलची पूड ॲड करून झाली की याला आपण व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण फॅनखाली तासभर व्यवस्थित असं थंड करून घ्यायचं आहे. हे मिश्रण व्यवस्थित असं थंड झालं की त्यानंतर याची आवळा कँडी अगदी परफेक्ट अशी बनल्या जाते. तर या ठिकाणी आता एक तास झालेला आहे, मिश्रण व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता आपण याची आवळा कँडी बनवायला लगेच सुरुवात करूया. तर त्या अगोदर आपण हाताला साजूक तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे मिश्रण हाताला चिटकणार नाही. तर या ठिकाणी तुम्हाला किती मोठ्या आकाराची आवळा कँडी बनवायची आहे त्यानुसार आपण या ठिकाणी याचा हातावरती असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपण छोट्या छोट्या आकाराच्याच आवळा कँडी या ठिकाणी बनवणार आहोत. तर अशा प्रकारे हाताला साजूक तूप लावून घेतल्यानंतर अगदी झटपट अशी ही आवळा कँडी या ठिकाणी आपली बनवून तयार होते. तुम्ही बघू शकता याला रंग अगदी छान आलेला आहे, त्याचबरोबर याला चमक सुद्धा अगदी छान अशी जेली सारखीच आलेली आहे. तर आता आपण अशा प्रकारे या ठिकाणी सर्व आवळा कँडी या ठिकाणी बनवून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी मी अगदी छोट्या आकाराच्याच आवळा कँडी या ठिकाणी बनवून घेतलेले आहेत, म्हणजे लहान मुले सुद्धा एक जरी आवळा कँडी त्यांनी खाल्ली तरी त्यांच्यासाठी अगदी भरपूर आहे. त्यानंतर आता आपण एका वाटीमध्ये पिठी साखर घेतलेली आहे. आता आपण ज्या आवळा कँडी बनवून घेतलेल्या होत्या त्यामधली एक एक करून अशी आवळा कँडी या पिठी साखरेमध्ये घोळून घ्यायची आहे. त्यानंतर याला जी एक्स्ट्राची पिठी साखर लागलेली आहे त्यासाठी आपण तिला हातावरती अशा प्रकारे घोळून घेतलं की यामध्ये जी एक्स्ट्रा पिठी साखर लागलेली आहे ती पूर्णपणे निघून जाते. आता आपण बाकीच्या उरलेल्या सर्व आवळा कँडीला अशा प्रकारेच पिठी साखर लावून घ्यायची आहे. यामुळे काय होतं की या आवळा कँडीला छान अशी आंबट गोड अशी टेस्ट येते. तर या ठिकाणी तुम्ही या पिठी साखरेमध्ये काळं मीठ त्याचबरोबर चाट मसाला ॲड करून सुद्धा या आवळा कँडीला वरून लावू शकता. यामुळे या आवळा कँडीला अजूनच छान असा फ्लेवर त्याचबरोबर याची टेस्ट सुद्धा अजून छान लागते. तर या ठिकाणी आपण सर्व आवळा कँडीला वरून पिठी साखर लावून घेतलेली आहे. अगदी मार्केटमध्ये भेटते तशीच परफेक्ट अशी ही आवळा कँडी या ठिकाणी आपली बनवून तयार आहे.
तर तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा ही आवळा कँडी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.